राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात नारायणगाव येथे अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान बाबाजी लक्ष्मण दिघे, राहणार सुविधा सोसायटी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे कार्यक्रमानिमित्त बाहेर गेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे दरवाजाचे कुलूप कशाच्या तरी सहाय्याने तोडून घरामध्ये प्रवेश करून घरातील कपाटातील एकूण चार लाख तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबतची तक्रार नारायणगाव पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. तर सदर गुन्ह्याचा तपास हाती घेऊन नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगदीश पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, पोलीस उपनिरीक्षक Sunil Dhanwe, police constable Shailesh Waghmare, police constable Santosh, police constable Satyam Kelkar Salunke यांनी गुन्ह्याचा तात्काळ तपास करत घटनास्थळाला भेट दिली आहे. कोल्हेमळा, नारायणगाव व आसपासच्या परिसरातील पन्नास ते साठ C C T V footage check करून सदर गुन्ह्यातील संशयित ऊसतोड करणारी महिला कविता नवनाथ बर्डे, वय तेवीस वर्ष, राहणार निवृत्तीनगर, विघ्नहर साखर कारखाना, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हिला ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदर महिला आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. या चोरीच्या घटनेत एकूण चार लाख तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने महिला आरोपीकडून हस्तगत करण्यात आलेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे हे करत असून ग्रामस्थांकडून नारायणगाव पोलिसांनी केलेल्या कामगिरीचे कौतुक केले जात आहे. Bureau report, Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.